व्यापाऱ्याच्या मक्याने दिला ३ जणांच्या जीवालाच धक्का. पहूर जामनेर रोडवरील महामार्गावर भीषण अपघातात ३ जणांचा जागीच मृत्यू. मध्यरात्रीची घटना. पहूर जामनेर रोडवर जामनेर येथून शेंदुर्णीकडे जाणाऱ्या मोटारसायकल क्रमांक MH 19 BR 2126 truck थांबा असलेल्या ठिकाणी येथील व्यापाऱ्याचा मक्का रस्त्यावर व रस्त्याच्या कडेला पडलेला होता. या ठिकाणी पहूरकडून जामनेरकडे जाणाऱ्या टाटा 407 टेम्पो क्रमांक MH 20 DE 4313 हा पलटी झाल्याने टेम्पो चालकासह मोटारसायकलवरील 2 जण असे एकूण 3 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना मध्यरात्री घडली आहे. तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला जळगाव येथील जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. 407 वरील मयत चालक शिवना तालुका सिल्लोड येथील असल्याचे समजते. तर मोटरसायकलवरील मयत एक शेंदुर्णी येथील व एक धुळे येथील असल्याचे समजते. दरम्यान पहूर पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, येथील व्यापारी पंकज प्रकाशचंद लोढा यांनी जामनेर रोडवर व रोडचे बाजूला मक्का टाकलेला असल्याने सदर अपघात घडला असल्याचे म्हटले आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी रस्त्यावर मक्का वाळवण्यासाठी पडलेला होता व मक्याचे पोते देखील पडलेले होते. सदर मक्यामुळे मोटारसायकल स्लिप होत अपघात झाल्याचे म्हटले आहे. या गंभीर अपघाताची जबाबदारी नेमकी कोणाची असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थित केला असून पोलीस प्रशासनासह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भूमिकेकडे प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान मध्यरात्री झालेल्या या भीषण अपघातामुळे पहूरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रात्री 108चे ड्रायव्हर अमजद खान व डॉक्टर लियाकत यांनी जखमींना दवाखान्यात आणून मदत केली. मयतांना पहूर ग्रामीण रुग्णालयात आणले असून त्यांचे शवविच्छेदन करण्यात येणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. दरम्यान या रस्त्यावर दररोज अपघात होत असून या अपघातात भाजीपाला फुलांसह रस्त्यावर सडा पडला होता. तर मयतांचा रक्ताचा थारोळा या ठिकाणी रस्त्यावर पडताना दिसून आला. दरम्यान या सांडलेल्या मक्यामुळेच अपघात झाल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनात येत असून आता काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.